लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. अनेक माता भगिनींचा हा प्रश्न होता, सर फॉर्म चुकला तर काय होईल, माझा फॉर्म चुकलेला आहे, माझ्या फॉर्ममध्ये हा बदल झाला, ते बदल झाला, हे कागदपत्र राहिलं, ते कागदपत्र राहिलं, किंवा एखादं नाव चुकलं, प्रश्न या ठिकाणी अनेक आहेत, नंबर चुकलेला आहे सर, आधार कार्डच्या ऐवजी माझं राशन कार्ड गेलं, राशन कार्डच्या ऐवजी मी या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला जोडला, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. चला स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या शिवव्याख्याते प्राध्यापक सतीश देवराव शिंदे पाटील या युट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ मात्र सर्वांनी बघायचा आहे, शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण आजचा व्हिडिओच असा आहे, जर तुमचा फॉर्म चुकला असेल आणि जर तुम्हाला भीती असेल की बा आता माझे 1500 रुपये या ठिकाणी मला प्रत्येक महिन्याला येणार नाहीत, मग मी काय करू, या सर्व सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. बघा, सर्वात पहिले गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला नारी शक्ती दूत या ॲपच्या माध्यमातून फॉर्म भरायचा आहे. अनेक माता भगिनी, अनेक लोक त्या ठिकाणी फॉर्म भरत आहेत. मग याच्यामध्ये सेतू सुविधा केंद्रावाले असतील, जे असतील ते सर्व या ठिकाणी फॉर्म भरण्याचा प्रयत्न करत आहेत. बघा, याची अधिकृत वेबसाईट तुम्हाला 18 जुलैपासून एक पोर्टल येणार आहे. बघा, या ठिकाणी स्पेशल फॉर्म भरण्यासाठी एक पोर्टल सुद्धा येणार आहे, त्यामुळे जास्त काही काळजी करायचं काम नाही. पण नेमका फॉर्म चुकला, मी आता काय करू, मग आता माझे पैसे येणार का नाही, काय होणार, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या ठिकाणी बघणार आहोत. <clears throat> तत्पूर्वी एकदा लाईक करा आणि ही लिंक जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. चला चला, मी बाहेर असल्यामुळं मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की मी वारीला गेल्यामुळं मला तुम्हाला थोडीशी माहिती द्यायला लेट झालं. बघा, आता काळजी करू नका, जर तुमचा फॉर्म चुकला जरी असेल तरी फॉर्म चुकल्याच्या नंतर तुम्हाला फॉर्म दुरुस्तीसाठी एडिटचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे, त्यामुळं तुम्ही घर बसल्याही तुमचा फॉर्म एडिट करू शकता. ताण घेऊ नका. पहिले तुमचा फॉर्म बघायचा, मी माझा फॉर्म भरलेला आहे, मग हा चुकीचा आहे का बरोबर आहे हे पहिले ठरवायचं. बघा, आता फॉर्म चुकलाय, मग त्याच्यासाठी काय करायचं, पहिले प्ले स्टोअरला जाऊन पहिले याला अपडेट करून घ्या. प्ले स्टोअरला जा, एखादा कोणी म्हणाला आमच्याकडे ऑलरेडी या ठिकाणी ते ॲप आहे वगैरे वगैरे, 12 भानगडी असू द्या, तुमच्याकडे काही असू द्या. सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही प्ले स्टोअरला जा आणि अपडेट करा. मग ॲप अपडेट केल्याच्या नंतर बघा तुम्हाला तुमचा या ठिकाणी नंबर टाकायचा आणि त्याच्यानंतर लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला एक OTP येईल. मग तो OTPच्या नंतर काय करायचं बघा, आता एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला इथं फॉर्म दुरुस्तीसाठी त्यांना मी सुरुवातीला सांगून देतो, म्हणजे अनेक माता भगिनींच्या लक्षात येईल. आणि अंगणवाडी ज्या सेविका आहेत आमच्या अंगणवाडी सेविका, तुम्ही थोडंसं शांत चित्तानं फॉर्म भरा, जास्त टेन्शन घेऊन फॉर्म भरू नका. नाही तर शांताबाईचा आधार कार्ड सखुबाईच्या याला, सखुबाईचं आधार कार्ड दुर्गाबाईच्या याला, असं व्हायला लागलं. नंबर चुका लागलेत, नाव चुका लागलेत. <laughs> ओके, बघा काय करायचं. दुरुस्ती अंगणवाडी सेविका असेल किंवा तुम्ही जर स्वतः फॉर्म भरत असेल किंवा जर तुम्ही दुसऱ्याचा फॉर्म भरून देत असेल तर इथं फक्त एकच लक्षात ठेवा, दुरुस्ती फक्त एकदाच आहे. तुम्हाला फॉर्म चुकला ना एकदाच दुरुस्ती आहे. परत जर तुम्ही त्याच्यामध्ये परत फॉर्म चुकवत असाल तर तुम्हाला अजिबात दुरुस्ती करता येणार नाही. म्हणून हे सगळ्यांना लक्षात ठेवा. अंगणवाडी सेविका असतील, सगळे असतील, तुम्ही नेमकं फॉर्म जर स्वतः भरत असाल. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, जर खरंच फॉर्म चुकेल असेल, खरंच फॉर्म चुकेल असेल, लक्षात ठेवा मी थोडस, तरच एडिट करा, तरच त्या फॉर्मला दुरुस्त करा, नाही तर फॉर्म बरोबर आहे. एकदा तुम्ही लिंक शेअर करा बरं, <coughs> पटापट लाईव्ह या बरं, एकदा पटापट लाईव्ह या, म्हणजे मग मला माहिती देता येईल. मग तुम्ही मला फोन लावू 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 बेजार करता. सर्वांनी पटकन लाईव्ह या एकदा. चला नातेवाईकात पाहुण्या रावण्यात ही लिंक शेअर करा. चला या एकदा पटकन लाईव्ह, म्हणजे मला माहिती देता येईल. चला <coughs> बघा, थोडी माझी पण तब्येत नाही बरोबर, थोडंसं बारीला गेल्यामुळं. बघा आता एक लक्षात ठेवा, तिकडून आलो तर थोडंसं वातावरण चेंज झालं. खरंच फॉर्म चुकला असेल तरच एडिट करायचा. बरं, मग एडिट करण्यासाठी कशा पद्धतीने करायचा शांत चित्तानं पहिले समजून घ्या. फॉर्म एडिट करण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला नारी शक्ती दूत ॲप ओपन केलं, लॉग इन केलं, रजिस्ट्रेशन नंबर टाकल्याच्या नंतर बघा इथे एक ऑप्शन येतं की यापूर्वी केलेले अर्ज, सगळ्यात खाली नवीन अर्ज भरायचा नाही. तुम्ही सर मी पहिला फॉर्म भरलेला आहे, मग मी आता नवीन भरू का? इथं काय सांगितले लक्षात ठेवा, इथं जायचं, यापूर्वी केलेले अर्ज याला तुम्ही क्लिक केलं की याला क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या समोर तुमच्या अर्ज जेवढे काही तुम्ही अर्ज भरलेले आहेत, अर्ज भरणारे जण लक्षात ठेवा, एका ॲपवरून तुम्ही कितीही फॉर्म भरू शकता. असं जरुरी नाही की सर मी एकदा ॲप डाउनलोड केलं मग मी त्याच्यावर किती फॉर्म भरू शकतो. कितीही फॉर्म भरा, तुम्हाला बंधन नाही, हे मात्र लक्षात ठेवा. कितीही वेळेस तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि नंबर 2, कितीही चुकलेले फॉर्म, हे पहिले लक्षात ठेवा, कितीही चुकलेले फॉर्म तुम्ही दुरुस्त करू शकता.
ओके, एकाच मोबाईलवरनं काही अडचण नाही. आणि ज्या माता माऊलीला समजत नसेल, त्याचा फॉर्म चुकलेला आहे, त्यानं सेतू सुविधा केंद्रावर जा, ते सेतू सुविधा केंद्रावाले तुम्हाला देतील माहिती. पण फॉर्म काय चुकला, कसा चुकला, त्याच्यात काय काय चुकलेलं आहे ते मी सगळं या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. बघा इथं तुमचे फॉर्म येतील. मग आता समजा एखादा ही गोदावरी बाईचा फॉर्म आहे आणि यांचा फॉर्म चुकला असेल तर या फॉर्मला क्लिक करायचं. याला क्लिक केल्या केल्या वरती तुम्हाला बघा इथं दोन येते, व्हेरिफिकेशन SMS verification code आणि इथं या ठिकाणी डन म्हणून इथं SMS verification done आणि इथं एडिट नावाचं ऑप्शन येते. बघा फॉर्म ओपन केल्यावर इथं तुम्हाला एडिट नावाचं असं ऑप्शन दिसेल, हे मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि या एडिट नावाच्या ऑप्शनला क्लिक केलं रे केलं की तुमच्या समोर इथं एक इंटरफेस येतो की भरलेल्या अर्जामध्ये फक्त एकदाच बदल करता येईल. बघा काय सांगितलेलं आहे की भरलेल्या अर्जामध्ये एकदाच बदल करता येईल. मग इथं ओके करायचं. ओके केल्यावर तुमच्या समोर असं तुमचा इंटरफेस येईल. तुमचं काय चुकलं, काय काय नाही चुकलं, कोणाचं नाव चुकलं, कोणाचा नंबर चुकला, कोणाचा आधार कार्ड चुकलं, ओके आधार कार्ड नंबर चुकला, कोणाचं या ठिकाणी बँक डिटेल चुकली, ओके बँक खाते चुकले, ओके त्याच्यानंतर कोणाचा पत्ता चुकला, कोणाचा मोबाईल नंबर चुकला, ओके कोणाचं पतीच्या ऐवजी पत्नी म्हणजे वडील वडिलांच्या ऐवजी पती असं चुकून झालेलं आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, चुकलेला फॉर्म असेल तर एकच चान्स आहे, हे मात्र लक्षात ठेवा. ओके भीमराज, समजतंय का तुम्हाला मी काय बोलायलो? हे मात्र तुम्हाला <laughs> लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर पण तुम्हाला माहित पाहिजे बा नेमकं चुकलं काय, जे चुकलं ते तुम्ही एडिट करा. एकदा का तुम्ही एडिट केलं, जे जे काही तुमचं चुकलेलं असेल, ओके कोणाचे काही काही लोकांचे कागदपत्र चुकले असतील, बघा हे कागदपत्र दाखवते, ज्या कागदपत्राशी लाल फुली आली त्याचा अर्थ आहे तिथं परत परत कागदपत्र करा, परत कागदपत्र तिथं डाउनलोड करा, असा त्याचा अर्थ आहे. म्हणून तुम्ही परत काढायचा. कधी कधी जर MB वाढत असेल बघा, काही वेळेस काय होते साईज MB वाढते, मग अशा वेळेस दोन फोटो एकत्र करून जोडायचे. समजा आधार कार्ड आहे, त्याची फ्रंट साईड याची बॅक साईड, ओके एकत्र करूनही तुम्ही जोडू शकता, त्यामुळे जास्त काही तर नाही. बघा इथं तुम्हाला तुमचं हे सगळं दाखवाल किंवा नेमकं तुमचं काय प्रॉब्लेम आहे, कशा पद्धतीने आहे, त्यामुळे जास्त काही डोक्याला हेडेक घेण्याची गरज नाही. एडिट फॉर्म व्यवस्थित करा. एकदाच एडिट झालेला फॉर्म परत भरता येत नाही. बघा इमेज not supported असेल काही ठिकाणी तुमच्या फॉर्ममध्ये तुम्ही एडिट करायला गेलात तेव्हा जर असं आलं तर काळजी करू नका. सगळ्यांच्या कमेंट्स वाचतो, थोडंसं थांबा ना, थोडं एकदा मला एवढं समजावून सांगू द्या, मग आपण नंतर चर्चा करू, नंतर चर्चा करू. इमेज not supported असेल तर याचा अर्थ काळजी करू नका, तिथं सक्सेसफुली झालेली आहे. ज्या ज्या फॉर्मवरती इमेज साईज आली असेल, इमेज साईज आली याचा अर्थ तुमच्या इथं इमेज अपलोड करण्यात आलेली आहे. इमेज साईज तुम्हाला भले तिथली इमेज दिसत नसेल पण इमेज साईज दिसत असेल तर समजून जायचं की या ठिकाणी फॉर्मची इमेज साईज आली याचा अर्थ इथं कागदपत्र अपलोड झालेले आहेत. काही काही लोकांचं फॉर्म पेंडिंग आहे, काळजी करू नका, तुमचं व्हेरिफिकेशन चालू आहे, त्याच्यानंतरच तुम्हाला समजेल. ओके, काळजी करायचं काम नाही. वेगवेगळे कसं काय हमीपत्र वेगवेगळे असते काय, काहींना टिक करावं लागते, काहींना डायरेक्ट सही, असं नाही, असं नसतंय. कृष्णादादा, हमीपत्र आपण तयार करून म्हणजे मी जे दिलेले ते करून हे त्या ठिकाणी तुम्हाला तिथं जोडायचं आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. ओके, फॉर्म पेंडिंग दाखवते, काळजी करू नका, होऊन जाईल. फक्त एवढंच लक्षात आहे तुम्हाला, एवढंच मी समजावून सांगेन की फॉर्म एडिटिंग करताना एकदा का फॉर्म एडिट झाला की त्याला खाली येते, नंतर सबमिट करा आणि एकदा का तुमचा फॉर्म सबमिट झाला परत तुम्ही त्याला 17-17 वेळेस कधीच एडिट करू शकत नाही, लक्षात ठेवा. हे तुम्ही सगळं ओके केलं आणि एकदा फॉर्म सबमिट करावर तुम्ही गेलात की परत नाही. एडिट करायच्या अगोदर बदल करा, कागदपत्रात बदल करा, आधार कार्डात बदल करा, कशात काही बदल करा, असं जर असेल तर it's okay, त्याचं काही अडचण नाही. पण एकदा तुम्ही फॉर्म भरला म्हणजे एकदा एडिटला गेलात आणि परत जर एडिट करायला गेलात वारंवार तर ते एडिट होत नाही, एवढं मात्र या ठिकाणी लक्षात ठेवा. तुम्हाला एक संधी दिलेली आहे, तुम्हाला एक चान्स दिलेला आहे. ज्यांचे कोणाचे कागदपत्र अजून काढले नसतील अशा माता भगिनींनी कागदपत्र पहिले काढा, ते व्यवस्थित समजून घ्या कागदपत्र, टेन्शन घेऊ नका. ओके, राशन कार्डच्या ऐवजी राशन कार्डच टाका, जे जे तुम्हाला सांगितलेलं आहे 15 वर्षापूर्वीचं टाका. ओके, हो सर, स्वयंघोषणा प्रमाणपत्र चालते का? आता चालते, स्वयंघोषणा प्रमाणपत्र चालते, पण ते कोणाला चालते? ज्यांच्याकडं पिवळं किंवा केशरी आधार कार्ड आहे. आणि एखाद्याला जर OTP आला नसेल, OTP जर आला नसेल, बघा एकदा एडिटचं ऑप्शन तुम्ही केलं परत इथे एडिटचं ऑप्शन येत नाही, नंतर तुम्ही एकदा फॉर्म एडिट केल्यावर परत एडिटचं ऑप्शन इथून गायब होते, लक्षात ठेवा. बघा अगोदरच्या याच्यामध्ये एडिटचं ऑप्शन होतं, बघा पुढे एडिटचं ऑप्शन होतं, एडिट फॉर्मला टाकला, फॉर्म एडिट करून सबमिट केला की परत तुम्ही परत एडिटला ऑप्शन टाकू शकत नाही. तुमच्या एका चुकीनं तुमचं या ठिकाणी परत तुम्ही अपात्र व्हाल, कारण आता ही परत संधी येणार नाही. नंतर तुम्हाला हा ग्रीनवाला दिसते, याच्यामध्ये SMS verification done याला क्लिक करा. ज्याला OTP आला नसेल त्याला याच्यावर जाऊन क्लिक करता येते. OTP आला नसेल काळजी करू नका, OTP तुम्हाला येणार आहे. तो ॲपचा प्रॉब्लेम आहे, ॲपला भरपूर सारा प्रॉब्लेम चालू आहे. ॲपचा प्रॉब्लेम असल्यामुळं 18 जुलैपासून ओके पोर्टल येणार आहे, तुम्ही त्याच्यावर जाऊनही फॉर्म भरू शकता. ओके, आता मला हो, आज कळणार होतं किती लोक पात्र झाले, अजून काय आलं नाही ते माझ्यापर्यंत. ओके सर, माझं दोन भाऊ मध्ये एकच राशन कार्ड आहे, चालेल ना? वेगवेगळे नाव, राशन कार्ड एक असू द्या, पण तुमचं उत्पन्न तुम्हाला सांगितलं ना, आता राशन कार्ड वेगवेगळं आहे, फक्त एक आठ दिली त्यानं चार चाकीची, अरे चार चाकीची डेंजर आट दिलेली असं ही काय काढायला ते तयार नाही. ओके, आणि आधार कार्डनुसारच फॉर्म भरा, मी वारंवार सांगतो, सगळ्यात महत्त्वाचं आहे आधार कार्डनुसारच फॉर्म भरायचा आहे, कारण आधार कार्डनुसारच तुम्हाला DBT मध्ये पैसे येणार आहे. तुम्ही आधार कार्डवर जे नाव आहे, आधार कार्डचा जो पत्ता आहे ते व्यवस्थित जोडा, किंवा एखाद्या चुकलं तर असे डॉक्युमेंट द्या, त्या सगळ्या डॉक्युमेंट्सवर नाव एकच असावं, नाही तर आधार कार्डवर वत्सलाबाई आणि राशन कार्डवर वत्सला किंवा एखादं दुसरं नाव नर्मदाबाई असं चालत नाही. नाही, आधार कार्डवरचाच द्या, आधार कार्डवरचा द्या. सर, आईच्या बँकला मोबाईल नंबर नाही, मोबाईल नंबर बँकला जर लिंक नसेल तर चालते, आधार कार्ड लिंक पाहिजे. मी काय बोलतो, अनेक लोक इथंच कन्फ्युज झाले. आधार कार्ड लिंक असावं, मोबाईल नंबर नसेल तर चालेल, मोबाईल नंबर लिंक पाहिजे असं नाही, आधार कार्ड लिंक पाहिजे हे सांगितलेलं आहे. ओके, म्हणून लक्षात ठेवा, ज्यांना ज्यांना कोणाला फॉर्म एडिटिंग करायचं असेल त्यांनी अशा पद्धतीनं फॉर्म एडिटिंग करा. ओके, एकदा एडिट झालेला फॉर्म परत तुम्हाला अजिबात परत एडिट करता येत नाही. ओके सर, फॉर्म भरताना आधार कार्ड बँकेला लिंक आहे का? होय टाकले, पण आता अपडेटमध्ये दाखवत नाही, अपडेट केल्यावर सुद्धा दाखवत नाही. एडिट नावाचा ऑप्शन आलेला आहे, काय नाव आहे त्यांचं, योगीराज दादा. एडिट नावाचा ऑप्शन आलेला आहे. ज्या ज्या माता भगिनीचा फॉर्म चुकलेला असेल <coughs> त्याने एडिटवर जा. ओके, जन्मतारखेत तफावत आहे, आधार कार्डवरची टाकायची, आता इलाज नाही त्याला. तुमच्या जन्म कार्डमध्ये तफावत असेल तर तुम्हाला एकाच जन्मतारखेला जन्मणारे दोन व्यक्ती नसतात. ओके, हो, आधार कार्ड प्रमाणे पाहिजे, किंवा ज्यांच्याकडे हे काहीच नसतं त्यांनी 15 वर्षापूर्वीचा पुरावा द्या. ज्या मुलीचं आता नवीनच लग्न झालेलं असेल तिनं मॅरेज सर्टिफिकेट जोडायचं, मॅरेज सर्टिफिकेट सोबत तिच्या नवऱ्याचे कागदपत्र जोडायचे, काही अडचण नाही. ओके, नाही 12 वर्षाच्या पूर्वीचं चालणार नाही, 15 वर्षापूर्वीचं सांगितलेलं आहे दादा. बँक पासबुकवर मिसेसचा फोटो नाही चालेल का? बँक पासबुकवर फोटो असला काय नसला काय, बँक पासबुक असलं काय नसलं काय, बँक पासबुक आपल्याला पाहिजे असं बंधन नाही, फक्त त्या बँकेमध्ये आपलं खातं पाहिजे आणि त्या बँकेमध्ये खातं असल्याच्या नंतर त्याला आधार कार्ड लिंक पाहिजे. रेड क्रॉस आला नाही, फोटो रेड क्रॉस आला नाही याचा अर्थ तुमचं डॉक्युमेंट इथं तुम्ही जोडलेलं आहे. चा सर, माझं 15 वर्षापूर्वी रेशन कार्ड नाही आहे, 15 वर्षापूर्वीचं केशरी रेशन कार्ड आहे, 15 वर्षापूर्वीचं नाही पण केसरी कार्ड आहे, अशांनी ते 15 वर्षापूर्वीचं मतदान कार्ड द्या, बाकीच्या सगळ्या गोष्टी द्या ना हो. तुम्हाला किती नवीन रेशन कार्ड चालते ना, पण त्याच्यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला त्याच्यासाठी तुम्हाला गरज नाही. उत्पन्नाच्या मी वारंवार पुन्हा तेच सांगायलो, रहिवासी प्रमाणपत्राचा प्रूफ देण्यासाठी इथं अजून अनेक लोक कन्फ्यूज झालेले आहेत. बघा, रहिवासीचा जो दाखला आहे, रहिवासीचा दाखला देण्यासाठी तुम्हाला 15 वर्षापूर्वीचे पाहिजे. हा, 15 वर्षापूर्वीचं मग राशन कार्ड असेल, ओके, त्याच्यानंतर तुमचं वोटिंग कार्ड असेल, ओके, त्याच्यानंतर TC असेल शाळेची, जन्माचा दाखला असेल. पण हे कशासाठी पाहिजे? रहिवासी दाखल्यासाठी. आणि जर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला पाहिजे तर उत्पन्नाच्या दाखल्याला स्वयंघोषणा प्रमाणपत्र द्यायचं आहे. स्वयंघोषणा पत्र देत असताना उत्पन्नाच्या दाखल्यासाठी एक गोष्ट थोडीशी माझी समजून घ्या. उत्पन्नाच्या दाखल्याला स्वयंघोषणा प्रमाणपत्र देत असताना तुम्हाला केशरी आणि पिवळं जे राशन कार्ड आहे याला वर्षाची अट नाही, याला वर्षाची अट नाही. याला तुम्ही एका महिन्यातही देऊ शकता, 2 महिन्यातही देऊ शकता आणि 10 महिन्यातही देऊ शकता. रहिवासी दाखल्यासाठी तुम्हाला 15 वर्षापूर्वीचं याच्यापैकी एखादं कार्ड पाहिजे, नाही तर सरळ तुम्हाला डोमासाईल आणावं लागेल. <laughs> ओके, एवढं मात्र लक्षात ठेवा. समजलं का? माहेरच्या नावानं बँक खातं आधार लिंक आहे, ते चालेल का? चालते ना, चालते ना. आधार, आपला आधारवरचं नाव बदलतं, आधार कार्डवरच्या नावात बदल होईल, आधार कार्ड नंबरमध्ये नाही. कार्ड नंबरमध्ये कधी बदल होतो का? नाही. <laughs> ओके, चला, सगळ्यांना स्वयंघोषणा प्रमाणपत्र हे मी तुम्हाला देणार आहे, ते आपल्या Telegram चॅनलला देतो. चला, धन्यवाद. एकदा लाईक करा, कृपया लाईक करा, म्हणजे कळू द्या आता की ज्यांचं कोण असेल राहिलं असेल लिंक या ठिकाणी आधार कार्ड एडिट करायचं वगैरे. 2-4 दिवस मी बाहेर असल्यामुळे मला तुम्हाला माहिती देता आली नाही, त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो. ओके, चला. हो अविनाश दादा, मला कॉल कर, मला व्हॉट्सअपला मेसेज कर, मला व्हॉट्सअपला मेसेज कर, सांगतो मी. हा, चला, बाय, टेक केअर. एडिट फॉर्मवर काय प्रोसेस करायची सर? सांगितलं ना दादा, हे काय हो, अगोदर बघून घ्या ना. तुम्ही लेट जॉईन झालात, तुम्ही लेट जॉईन झालात, काय करायचं पुन्हा एकदा सांगतो मी. एकदाच दुरुस्ती करणार आहे. पहिले ॲप अपडेट करा, लॉग इन करा, त्याच्यानंतर यापूर्वी केलेल्या अर्जावर जा. अर्जावर गेले की तुम्हाला कोणता अर्ज आहे तुमचा ते तुम्हाला इथला निवडायचा. त्या अर्जावर गेलात तुम्ही की तिथं तुम्हाला एडिटचं ऑप्शन येते. या एडिटच्या ऑप्शनवर गेल्यावर की तुम्हाला ते एकदाच एडिट करता येते. एकदा एडिट केले की तुम्ही तुमच्या नावात त्याच्यात त्याच्यात कशात बदल आला ते तुम्ही एडिट करू शकता, तुमच्या कागदपत्रामध्ये एडिट करू शकता. आणि त्याच्यानंतर एकदा त्याला सबमिट केले की पुन्हा एडिट करता येते. चला, धन्यवाद. ओके, लाईक करा. वेळोवेळी मी माहिती देत जाईल, त्याच्यासाठी सर्वांनी लाईक करा.